गुड मॉर्निंग. आणि आज आहे नमस्कार.
हॅलो हॅलो.
आणि आज आहे सॅटर्डे
बेबूच्या बड्डे नंतर ना काल आम्ही रात्री खूप थकलो होतो आणि अ, आता सकाळ सकाळी फ्रेश झालोय, थोडा रेस्ट घेतलं, बरं वाटतंय. बट आमचे सगळे तिकडे वाट बघतात ते.
आणि नवी नवरी पण आली आहे. सो आम्ही असं प्लॅन केलंय की सगळ्यांना घेऊन
त्यांना मिळून एका चांगल्या स्पॉटला जायचं तिथे सगळ्यांना खूप मज्जा येईल.
आणि असं ठरलंय की आता हडशीला जायचंय.
हा, मे बी खूप लोकांनी ऐकलं असेल ते नाव अ, किंवा त्या ठिकाणी गेले पण असतील.
ताम्हिणी घाटाच्या इथे जे हडशी आहे, हडशी
जर नसेल गेलं तर आम्ही दाखवतो आता.
हा, आणि तिथे एक पुरातन मंदिर आहे आणि अम्युजमेंट पार्क.
ते आता आपण डायरेक्ट बघूया.
येस. आणि आता आपण पोहोचलोय हडशी इथे. आणि हे जे आहे हे इकडे एक त्यांनी प्रतिकृती बनवली आहे. आतमध्ये काय आहे हे तुम्हाला मी पुढे दाखवतोच. आपण आता इथे आतमध्ये जाऊयात. ह्याचं एंट्री तिकीट टू हंड्रेड मस्त वाटतंय बघून.
पण भारी वाटतंय ना? हम्म मी फर्स्ट टाइम आली इकडे.
ए per head entry ticket two hundred आहे आणि इथून त्याची एंट्री सुरू होते. तर बघूयात आता पुढे काय काय बघायला मिळतंय. खूप चांगलं आहे हे ऐकलं तर आहे, आता बघूया. हे वाव,
गणपतीची मूर्ती आहे मस्त.
मस्त आहे ना.
शाळेच्या सहलीला आल्यासारखं वाटतं.
ते मुख्याध्यापक नाही आले अजून, थांबा. हे मुख्याध्यापक मागे राहिले आपले, थांबा.
सगळ्यांचा
हम्म
डोक्याला ताण आला, डोक्याला ताण आला तिथे.
डोक्याला ताप झाला नाही.
हा, नाही, तो आयुष्यात जाणार नाही आतमध्ये.
आहे, झाले, आम्ही जाऊन आलो. हम्म
हो
हम्म
काय बाळू, ते काय आहे?
फोटो काढणार
बाप्पाचं दर्शन घ्या का फोटो काढताय? डोळे आंधळे, सगळे आंधळे डोळे होते.
लक्ष घे ना असं.
अरे थांबा तुम्ही.
Smile please.
सुजीचा आम्ही डायरेक्ट हे चालू केला.
स्माइल
ए, मागे सर.
सर का स्माइल. अरे इकडं तरी बघा कोणीतरी.
इकडं इकडं इकडं.
डोळे.
चला आई.
कसं छान दाखवलं ना.
हम्म
माय गुड मेसेजेस सगळ्यांना.
हम्म मस्त वाटतंय, छान आहे ना एकदम. गरम होतंय फक्त.
तर ते थीमच्या मागे त्यांनी एक मेसेज दिला इकडे.
हो, आणि महाराष्ट्रीयन कल्चर दाखवायचा प्रयत्न केलाय.
आज जसं की आता श्रावण बाळ आणि संत रविदासांचं दाखवलं, आता पुढे काय बघूया.
श्रावण बाळ. आणि आता हे काहीतरी नवीन आलंय बघ, वुडनचं काय आहे.
पुढे काय? ओ वाव,
वर्षा
बघता पुंडलिक काय
आली का?
हा
भक्त पुंडलिक.
पीठ फेकली होती देवाने.
हम्म.
म्हणजे तू इथे उभा राहा.
पुंडलिकाची मातृ पितृ सेवा. आपल्या जन्मदात्यांची मनापासून सेवा केलीस तर शिवपार्वतीच्या कृपा प्रसादाचा लाभ होईल असा उपदेश गंगा, यमुना, सरस्वती या तीन पवित्र नद्यांनी पुंडलिकाला. कुक्कुट स्वामींची दिनचर्या पाहिल्यामुळे पुंडलिकाच्या मनावर पसरलेला अंधकार पूर्णपणे नाहीसा झाला.
गंगा जमुना प्रयागराज.
त्याचं अंतःकरण पश्चात्तापाने पूर्णपणे उजळून.
ते छान बनवलं ना हे सगळं.
देवा, आपण मला पण मातृपितृ सेवा सोडून मी आपल्या सेवा
आईने सांगितलं देव जेवल्याशिवाय नैवेद्य फिरतो खायचं नाही. देवाला म्हणलं आधी तू खाऊन घे. आईवर देव पहा तिकडे मंदिरात.
माझ्या माता पित्यांना चरण द्यावेपर्यंत मी इथे शास्त्र पण तुझ्याकडे माझी सेवा पूर्ण होईपर्यंत आपण या विठेवर आपण मनुष्य
चला,
मस्त दाखवलं.
इकडे तिकडे हात लावू नका मुलांनो, नाही तर मुख्याध्यापकांना सांगेल.
इथे वॉटर वॉटर भेटलेले कुणी
हे गुणी गुणी मुलगी आहे सगळ्या शाळेतली, पाणी बिणी घेऊन आली.
हा ना, पाणी बिणी घेऊन आले.
इथं माझी येते काय होतं? हे समोर ये, समोर या. मम्मी
ताटी उघडा नाही.
सोडी होती सोडी होती सोड घाबरली ती.
कोमल तुला स्नॅप काढायचा
अरे मम्मी.
नाही स्टोऱ्या
म्हणून आहे ना त्यांना खायलाच मिळालं नाही, त्यांनी आत कोंडून घेतलं स्वतःला. मग बहीण पण दुःखी होती खूप. त्यांना एकच खापर खापर
विश्वामित्र.
ते आपण एकच आलो होतो. तिला काहीतरी माहिती
ते तीच भिंत आहे किती?
तुला काय कळतंय का? होय, तुला काय कळतंय?
डरता तो बहुत हूं मैं, लेकिन दिखाऊं.
वाळवंट टाकलं होतं. या रखरखत्या उन्हात एक लहान बाळ वाळूमध्ये पडलं.
हा.
वाळूचे चटके बाळाला बसले.
होय.
बाळ पुढेही जात नव्हतं आणि मागेही येत नव्हतं. फक्त मेंढ्या वात्सल्य.
पण एकच महाराज आहे ना.
हा, लहान मुलगा भेटला होता वाळवंटात नाही, पैठणला.
बाळाची अवस्था संकट संकल्पनेची
काय काय बाळा खाली खाली खाली
एकनाथांनी बाळाला आपल्या घेऊन त्याच्या वस्त्रावर घेतलं. बाळाला घेऊन त्याच्या
बाळा खाली
एकनाथाच्या
खाली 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 खाली.
एकनाथ मरला जाती
हम्म.
वाळूचे चटके बाळाला बसले. बाळ पुढेही जात नव्हतं आणि मागेही येत नव्हतं.
छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांची भेट.
जय. घोडा घोडा चल चल.
स्टोरी.
अरे यार, ग्रुप कुठं राहिला आपला?
ते बाल बघ, बाल बाल आहे तिथं. जय बाप्पा कर. जय बाप्पा. डोक्याला लाव. जय बाप्पा, जय बाप्पा करा, जय बाप्पा, चला जय बाप्पा, चला जय बाप्पा.
जय हरी विठ्ठल.
तिथे एक बाळ आहे, त्यांच्या घरावर एक बाळ आहे. बाळा. हो, चला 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 गरमत आहे जरा.
चला.
गरमत आहे.
तर हिंदू मुस्लिम पाणी शीखांना अन्न, ईसाईंना जैनांना आकाश शरीरात सर्व धर्म आणि सर्व जाती एक होते.
हम्म?
भेदभाव नाही. सबका एक श्रीराम अल्लाह अन्नदान श्रेष्ठ दान. बाबा दररोज आपल्या हाताने स्वयंपाक करत असत. अन्न व्यवस्थित शिजलं की नाही ते पाहत असत आणि आपल्या हाताने लोकांना अन्नदान वाढत असत. प्रत्येक जण पोटभर जेवल्याशिवाय त्यांचं समाधान होत नसे. प्रत्येक जीव मात्र परमेश्वराचा अंश असतो, त्यामुळे कुणालाही कधीही उपाशी ठेवू नये. सर्वांनी आपल्या मनात देवधर्माची भावना ठेवावी. आपल्या घरी नैवेद्य आणि यासारखं दुसरं बाबांनी लोकांनी
हम्म. माऊ मस्त आहे ना रे. संत पुरंदरदास, गोंदवलेकर महाराज, संत चोखा मेळा, संत कबीर.
नाही नाही, इथलं उरळी कांचनचा माणूस आहे.
आता वाटलं का नाही गुहेतून आले?
मस्त वाटतं ना मग, ओरिजिनलच वाटतंय.
कृष्णा, कृष्णा कोण दिसला का तिथे?
कृष्णा कुठे?
शोधा
तिथे तिथे तिथे
शोधा
शोधा त्याला.
तिथे
कृष्ण कुठे?
शोधा, कृष्णा कुठे?
तुला आवडतंय ना?
तिथे कृष्णा, ते कृष्णा, कृष्णा, कृष्णा तिथे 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 कृष्णा इकडं दिसला का तिथे कृष्णा?
निळा निळा निळा.
नाही, ती बघ हंब बरोबर दिसत.
ते लांब नाही. आंबा बाल बाल खाली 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 तिकडे बघ, तिकडे बघ, कोण आहे?
ए इकडे पुढे, इकडे जरा जास्त दिसतोय.
हा
अरे बापा, का हो?
वाजवल्यावर झालं का काय म्हणून दाखव तुला आता कृष्णा.
हा, तीच दाखवलं.
दिसला का कृष्ण? दिसला का?
हा.
ते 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 कुठे दिसला का ते बासरी वाजवत आहे? हं, छान.
आंबा कुठे?
असं ब्लॉग नको दाखवू, वाजले वाजवतोय.
आंबा कुठे? आंबा.
ए अजय, अजय,
थांबले,
हा
आले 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 आले.
मस्त येतंय सगळ्या. थांबा आता एक मिनिट. ओके आले. हम्म
काढ हलतो बघ ना, काढ हलतो बघ.
खरे वाटतात ना.
हो, रात्री अंधारात जरा काढ हलता दिसलं तर पळायचं नसतं जोरात, उभं नाही राहायचं कुठंच.
डोरेमॉन आणि तिकडे पिकाचू पण आहे. पिकाचू तिकडे जायचं.
जायचं जायचं, चल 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 चल.
बेबूला घेऊन येऊ का?
ये ना पिकाचू, ये.
हा मग मी घेऊन येते.
हो, बाहेर कुठून जायचं?
स्पायडरमॅन पण आहे. बाय.
डोरेमॉन बघ, डोरेमॉन
पिकाचू, पिकाचू कुठे?
डोरेमॉन. छान छान आहे ना? हा, छान छान. बाय कर.
Bye bye bye. सुंदर आहे ना मम्मी मंदिर?
कोणतं मंदिर आहे?
हे विठ्ठलाचं मंदिर आहे. नाही, हे साईबाबांचं मंदिर आहे.
मग साक्षी फक्त असं केलं असं
नाही
हो,
विठ्ठल रुक्माई पण आहे. स- साक्षी इकडे बघ ना, इकडे बघ की साक्षी. छोटू छोटू बाल म्हणलं कसं बघ ना, कसं शायनिंग वाटतं.
तिला असं आवडत नाही.
छोटू असं नाही आवडत आहे. हा, छोटू छोटू बाल बरोबर छोटू बाल
काय व्ह्यू मस्त येतोय बघ ना.
हा, हो ना. छोटू छोटू बाल.
अक्षय काढा त्यांचा फोटो.
कोणाचा काढतोय?
आमचा
चला चला, चाल चाल चला बघा.
साईडला बटन.
हम्म अरे इकडं बघ मम्मी. चला चालेल चला.
छोटू छोटू बाल करायचं आम्हाला. चला छोटू छोटू बाल आमच्या छोटू छोटू बाल. बघा छोटू छोटू केलं छोटा बाळावून पडतो. छोटू छोटू बाल म्हणलं की बरोबर छोटा बाळावून पडतो. जय बाप्पा, चला जय बाप्पा.
जा जा जा.
सब लाइन से जाओगे.
मामा अलीकडच्या याच्यावर बस.
लवकर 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 लवकर. हा, एक के नीचे एक जाओ. हा, चलो.
ते आता सगळ्यात सौक्या सावगट टास्क येतो.
बाबड्या, ए भाई, वाशा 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 वाशा.
राईड संपली का?
मी आहे इथं, इथंच आहे मी, इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
राईडच संपली तिची. ती राईड काय आता मम्मीने करायची का? आत्ताशी तिला जरा हे झालंय.
नाही, नाही, अजून रडली.